चालू ठेवतो व्हिडिओ.
व्हिडिओ काढ, सगळीकडे दाखव, त्यांच्याकडून घे ना.
त्यांच्याकडून ऑन करू.
मस्त काम चाललंय. हो, ओके.
गुलाबी तू गुलाबीच घे, मी पांढरा घेते. तुझे शेप मध्ये ना, व्हाईट वाले शेप मध्ये.
हा मग.
हे जाल केस बीस असं टाकता तुम्ही याच्यात.
त्यांची केस आहेत.
जरा लांबून काढ.
येतो याच्यात काढ.
हे इथे एकदम बघा हो, चांगलं कलर शेप
बंद कर आणि नंतर दुसरीकडे बघ.
आता काय झालं माहिती का?
पंखा बिंखा लागलेला.
लाईन मध्ये नाही, बाईकच्या खाली फुलं आलं व्हाईट, पण तो एका साईडला गेला जरा. बघा आता.
काय बोलायचं?
अं, खूप एक्सायटेड आहे मी माईक मध्ये बोलण्यासाठी, पण सध्या बोलण्यासाठी काय नाहीये. ॲग्री ॲक्सेंट आणूया थोड्या वेळात. तोवर तुम्ही आमच्या डेकोरेशन साठी कमेंट्स करा कसं वाटतंय. आणि I am passing over this mic to माझी अं, मोठी कझिन. <laughs> आताच माझा नाही छोटासा ऍक्सिडेंट झालेला आहे. मी हातात घेऊन बोलू शकते.
आताच माझा ऍक्सिडेंट झालेला आहे छोटासा.
कॅमेरा कॉन्शियस आहे आमचा, बट ठीक आहे, No problem.
हा. नंतर आम्ही परत ट्राय करू. घे.
अरे.
या व्हाईट आहे ना, व्हाईट.
द्या द्या द्या. चला, आपण बघूया आता.
तुम्ही तिकडे तिकडे नाही ना, तुमची लाईन बरोबर नाही ना. खाली त्या पिंकच्या खाली हा. ठीक आहे, ठीक आहे.
काय बोलायचं? काय बोलायचं?
नाही नाही, आम्हाला आता काही बोलायचं नाही. आम्ही आता बिझी आहोत, आमचं काम चालू आहे, उद्याची आमची तयारी चालू आहे.
आपण आतमध्ये बघूया.
वहिनीला बोलायला.
अरे अरे, हा वहिनी.
वहिनी, तुम्ही काहीतरी बोला.
नाही ऐकलं वहिनी. आयो, आयोकडे आयो. आयो आयो. आपल्याला
अरे काय ते ठेव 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 ठेव.
बोला काहीतरी.
काय आईला आईला आईला.
माझा तो खोबरा बघ कसला आहे आधीच.
असू दे, बोला काहीतरी.
काय बोलू?
असं गणपतीचं काय आपण
काय मला नाही काय बोलता.
काय?
आपला व्लॉग चाललेला आहे, आता आपण बघूया.
लावून आली मी घरातून तुझ्या.
इथं मेहंदी चाललेलं आहे. काय मला
हाय, मेहंदी काढण्याचा सेशन चालू आहे आणि अजून काय बोलू यांच्याकडनं यांचे अं,
यांच्या काढता काढता आम- आम्हाला काढायला भेटेल की नाही हेच प्रश्न पडतोय.
चालेल, चला आपण जाऊया इथे बघा. इथं आपले गणपती उभे आहेत, तीन तीन बाप्पा.
नऊवारी नसला काय ते काय नागपूर नाकात आहे नऊवारी मग नागपूर होत आहे ना नऊवारी का बोल फक्त
आतमध्ये काय चाललंय? आपल्याला काय बोलायचं?
मला काय नाही बोलायचं.
बोला. आई तुम्हाला
नाही बाबा, काय बोलू आता तुझ्याशी सांग.
दांडीला
अरे पण ते टाकून जाईल का?
हे पाणी नाही लागत का?
अरे ओली पाहिजे रे दर्शन.
हा, पण छोटा तुकडा घेतो.
अरे बाहेर घ्या, इथे पाणी भरू दे, ते घ्या बाहेरला.
पाणी नको बाहेर.
तिथे घ्या. हे पाणी भरलं तिथेच पडल. हो, पाणी भरलं तिथंच पडल.
पाणी नाही पारत त्याला.
वर उचायला बघते.
पाणी बरा परत दिलं.
ड्राय ड्राय नाही पाहिजे.
तुला पूर्ण कर.
अरे पण आज
तिकडे जा, दाखव, बोला, सांग.
दाखवला.
तुला कोणाला बोलायचं काय कसा वाटते तुम्हाला?
इथे पण आहे रे.
अजून
ते काल परवाच काढायला पाहिजे.
ते उचललं.
लावते. अरे याच्यावरती नको तो चालू. अरे, आला त्याच्यावर घाल टाकते थोडी.
अण्णा, आतमध्ये टाकलं ना ती लाईट.
रहिमा, रहिमा, करिश्मा, पूजा, स्मिता जोशी, सगळ्यांना फोन झाला.
अरे नीट नाही बस फोन काय का असं?
अजून कोण राहिले? फोन म्हणून आमंत्रण.
संध्याकाळी नाही.
ती आज मला हे करतोय, आम्ही ठेवली नाही ना मी तिला काय करतोय काय?
विषय लाईनी झाला ना. बोला.
पाट्या घातल्या त्यांनाच पैसे मिळतात काय? काय रे? होय, पाट्या घातल्या त्यांनाच पैसे मिळतील काय? हो.
कुठल्या?
दोनशे
आम्ही मामा, आम्ही मामा.
हा? नाही पण
तर अर्धा तास असतो आपला मखर झालेला आहे. नाही ना, काय नाही. इथं सगळी माणसं बसली.
ए, हे असं टाकेल व्हिडिओ, इथं पाच टाकरी घुसून बसलोय मी.
काकू बघा, काकूशी बोल, काय काकू काय बोलते बोल.
इथं मी बोलतो ते अं, काय बोलू, आमच्या इथं चाललेलं आहे. तिकडं एक बिगारी आणलाय, तो बिगारी दाखव. बिगारी काम करते. तर ते बिगारी बिगारी इथं रंगरंगोटीचं काम चालू आहे. येत नाही तरी पण करतात. त्या दोघ त्या दोघी आहेत.
हे चालेल जाऊ ना.
मोर करायला ट्राय, मोर करायला ट्राय मारतात, पण बदक होते त्यांचा.
मी असं जे आता हात माझी बिघडली ती चालेल
मार दाखव,
बघ बघ मी मारे.
मारेल हात.
आ!
मारून दाखव.
जा, बिघडवलीस माझी. कुठं बिघडवली ही बघ.
ते मी करतोय.
जा, तू नको करू.
त्याला पण जा बाहेर.
हाड बघ किती यायला लागतंय.
तर आपण थोड्याच वेळात गणपती गणपती बसू, मग बघू कसं लागतं, चांगलं लागतं का, कसा कसं करायला. जाम मेहनत लागली करायला.
आई बाबांच्या लावायचा आणि ते लावायचा.
काय होतं? तुळशी होते
बस रे.
चंद्रकोर.
ए, लक्ष्मी आली दाराशी. ए, पाया पडा. अरे, तुझ्या आईला लक्ष्मी आली दाराशी, पाया पडा, ए. मला दाराशी लक्ष्मी आली तिथे चालून.
नाही आला का?
हो काय?
इथं वरती चाललं ना?
आलं तुंबू आलं, पाया पडा. हे बघा, लक्ष्मी आली दाराशी.
ए, घेऊन आला.
अरे होय दादा, त्या रामदारांच्या त्या रामदारांच्या तो बसला किती.
कच्चा आहे बघ. अण्णा कापाचा काय?
लाजो चालता नाही होता.
श्रावण झाला थोडासा.
तो बघ कसा धावतो.
गावाची टेबला काढायला लागते, टेबल काढायला लागते आम्हाला.
ए, पाय खाता तेव्हा माझा पाय होत नाही. काय तेव्हा खालचा?
है ना?
या मग
म्हणून आलं कुंकू आलं तर लक्ष्मी आली.
आलं कुंकू, ए इथं घे ना, आलं कुंकू.
अरे तुझी मला आम्हाला अकरा लागेल सर्व.
बाबा इथं आलं कुंकू बघ, आलं कुंकू बघ.
मग आलं कुंकू पण नाही.
अरे आलं कुंकू बघ.
घे हळद कुंकू. हा,
शांत बसला मग. आईला दाखव.
आलं दाखव.
ए बघ, आई म्हणून तुला
हे आण सुरुवात.
त्याला आईच्या पाठी चालला, आईच्या पाठी चाललाय. माझं घर झाला.
आता काय करतात?
तो आवाज त्याचा गुरु
सोडू अंकल.
ए थांब. ए मामा थांब ना. अरे चल ते अक्षय आपल्या अंशूला दाखवतो त्याला. पकड ना, पकड ना. ये ना.
गेलेला आहे आता. चला, आपण बघू शकता फर्स्ट लुक गणपती बाप्पाचा.
थोडा इकडे घेतो का असं ना?
हा,
मग तो पाठ नको.
पाच मारवा लागेल. त्यांच्यावर
आम्हाला पाठ नाही.
बस.
हा, बस बस, ओके ओके.
मोबाईल बघू, इकडे बघ. मोबाईल
मोबाईल मध्ये क्लिअर दिसतो तुला, नजरच त्याची क्लिअर दिसते.
त्या थोडा वरती किती पार करायला पाहिजे का?
हा, आता वरती काय करशील आणखी?
त्या पार थोडा जास्ती
करशील केला तर चांगली भारी होईल, नजर नाही
हा. हा. त्या- त्याच्या समोरून बापूस
जय दर्शन काय ना दर्शन नजर आणखी
लागेल तुझा. ते लागेल तुझा ते.
समोर
अरे बाकी फोटो बीट मारायचा राहिला ना आपण
नाही ना, समोर दिसते
नाही ना, आहे तिथं. आणि हे लावतो नाही.
काय म्हणजे नजर एकदम भारी आहे.
हो, एक वर जायला.